येथे नसता वियोग लाभावणे काय मग. केवळ लाभ आहे, कोणत्याही गोष्टीची हानी नाही आहे, नुकसानी नाही आहे. छंद हरीच्या नामाचा, हरीच्या नामाचा छंद झाल्यावरती काय होतं? वाचा सुचिरभूत होते, कोलगेटने दात स्वच्छ होतात, परंतु वाचा जर सुचिरभूत व्हायची आहे तर नामस्मरण करावं लागतं. छंद हरीच्या नामाचा सुचिरभूत सदा वाचा, हे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. आणि इथे म्हणतात तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. मग जर का तुकाराम महाराजांचं हे जर प्रमाण आपण पाहिलं तर मग वास्तुशास्त्र वास्तुशास्त्रावाल्यांना कुठे ठेवायचं आम्ही? वास्तुशास्त्र जर आपण विचार केलं तर मग तुकाराम महाराज तर म्हणतात तुका म्हणे अवघ्या, तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. म्हणजे त्याला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, नैऋत्य, आग्नेय, वायव्य असं काही म्हटलेलं नाही त्यांनी. ते म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज की हरीच्या दासाला कोणतीही दिशा शुभ आहे, कोणताही काळ शुभ आहे. काळ वेळ नाम उच्चारित नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. मग भगवंताच्या नामस्मरणाचं हे महिमान आहे. म्हणून आपण गातो, अभंग गातो, त्या अभंगाचा आपण अर्थ समजून घ्या, तो अर्थ समजून आपण आचरण करण्याचा प्रयत्न करा, आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुका म्हणे हरीच्या दासा, तुका म्हणे हरीच्या दासा, तुका म्हणे हरीच्या दासा, तुका म्हणे
हरीच्या दासा,
हरीच्या दासा. आ हरी दा आ तुका म्हणे हरिच्या दासा, तुका म्हणे हरिच्या दासा, तुका म्हणे हरिच्या दासा, तुका म्हणे
हरिच्या दासा.
शुभ काळ अवघा दिशा, शुभ काळ अवघ्या दिशा, हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकुन हृदयी देवाचे चिंतन, अवघा.